नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आजच्या आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण नवी ती माहि नवीन माहिती जाणून घेणार आहोत. आज आपण जी काही माहिती जाणून घेणार आहोत ती खूप महत्त्वाची असणार आहे, कारण ही सगळी माहिती आहे ती लक्ष्मीपूजनाच्या संबंधी असणार आहे. लक्ष्मीपूजन म्हटलं तर आपल्या हिंदू धर्मातील सगळ्यात मोठा सण, प्रत्येकजण हा सण अगदी आनंदाने साजरा करत असतो. पण हे लक्ष्मीपूजन योग्य मुहूर्तावर झालं तर आपल्याला त्याचं फळ दुपटीने मिळत असतं. म्हणून मुहूर्ताला देखील विशेष महत्त्व दिले गेले आहे. तरी यावर्षी काही प्रश्न, काही समस्या निर्माण झाल्या आहेत, कारण यावर्षी अमावस्या ही दोन दिवस आहे, ती म्हणजे वीस आणि एकवीस ऑक्टोंबरला संध्याकाळच्या आतच अमावस्या संपत आहे आणि लक्ष्मीपूजन आपण संध्याकाळच्या वेळेस करत असतो. त्यामुळे नेमके वीस तारखेला की एकवीस तारखेला लक्ष्मीपूजन करायचा हा प्रश्न अनेकांच्या मनात पडलेला आहे. तर त्या प्रश्नाचे उत्तर मी घेऊन आलेले आहे. तरी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि आपण कुठल्या शुभ मुहूर्तावर आपल्याला पूजा करायची आहे ते आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहे. चला, पूजेमध्ये सर्व आवर्जून कुठल्या गोष्टीचा समावेश करायचा आहे हे देखील या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. चला तर मग आपण जाणून घेऊया. आपल्याला एक वस्तू आवर्जून आपल्या पूजेमध्ये दे समाविष्ट करायची आहे, ती वस्तू काय आहे, कशा पद्धतीने दान करायचं आहे, हे सगळं काही आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगणार आहे. तरी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. पंचांगानुसार आश्विन कृष्ण अमावस्येला देवी लक्ष्मीची आराधना केली जाते. देवी लक्ष्मीचे पूजन आश्विनी आश्विन अमावस्येलाच केले जाते. तर इतर दिवशी अमावस्या म्हटलं की मन कावरं बावरं होतं, पण दिवाळीतील अमावस्येचं महत्त्व लक्ष्मीपूजनामुळेच वाढत असतं. या दिवशी लक्ष्मी कुबेर सोबतच धनाची कुबेर आणि गणपतीची पूजा करणे सुद्धा शुभ मानले जाते. त्यामुळे हा दिवस खूप भक्तिभावाने साजरा केला जातो. आता यावर्षी दिवाळीच्या तिथीवरून गोंधळाचे वातावरण निर्माण झाले आहे. नेमकं लक्ष्मीपूजनाचा मुहूर्त कधी, वीस की एकवीस ऑक्टोबरला, त्यामुळे संभ्रमाचं वातावरण तयार झालेलं आहे. तर लक्ष्मीपूजन नेमकं कधी करायचं वैदिक पंचांगा पंचांगानुसार आपण जाणून घेणार आहोत. वैदिक पंचांगानुसार हिंदू धर्मात कोणताही सण हा उदयतिथीनुसार साजरा केला जातो. त्यामुळे उदयतिथी खूप महत्त्वाचे ठरते. दिवाळीत लक्ष्मीची पूजा ही प्रदोष काळात केली जाते. अमावस्या ही वीस ऑक्टोबरला दुपारी तीन वाजून चौवेचाळीस मिनिटांनी सुरू होत आहे आणि एकवीस ऑक्टोबरला संध्याकाळी पाच वाजून चोपन्न मिनिटांनी संपत आहे. त्यामुळे लक्ष्मीपूजन नेमकं वीस तारखेला करायचं की एकवीस तारखेला असा प्रश्न पडल्याशिवाय राहणारच नाही. त्यामुळे उदयस्थितीनुसार एकवीस ऑक्टोबरला या दिवशी लक्ष्मीपूजन केलेलं लाभदायी ठरणार आहे, कारण भारतीय भारतीय शास्त्रात उदयस्थितीलाच महत्त्व आहे. एकवीस ऑक्टोबरला मंगळवारी आपल्याला सायंकाळी सहा वाजून दहा मिनिटांनी ते रात्री आठ वाजून चाळीस मिनिटांपर्यंतच्या प्रदोष काळामध्ये श्री लक्ष्मीचे पूजन करता येईल. पंचांगानुसार हा मुहूर्त सांगितलेला आहे, पण या दोन तास हा दोन तास जवळपास तीस मिनिटाचा सर्वात शुभ मुहूर्त आहे आणि हा मुहूर्त सहा वाजून दहा मिनिटांनी बरोबर सुरू होणार आहे आणि आठ वाजून चाळीस मिनिटांनी संपणार आहे. त्यामुळे सर्व पूजेची तयारी जर तुम्ही अगोदरच करून ठेवली तर बरोबर या शुभ मुहूर्तावर तुमचं पूजन व्हायला काहीही हरकत नाही. पण ज्यांना या शुभ मुहूर्तावर काही कारणाने पूजन करणे शक्य झाले नाही, सेवा करायची झा झाली ना झाले नाही, अजून दोन मुहूर्त देखील या दिवशी आहेत, ते मी तुम्हाला सांगते. त्याचबरोबर रात्री सात वाजून त्रेचाळीस मिनिटांनी ते रात्री नऊ वाजून सोळा मिनिटापर्यंत आहे आणि रात्री दहा वाजून पन्नास मिनिटापासून ते उत्तर रात्री एक वाजून छप्पन मिनिटापर्यंत शुभमुहूर्त व अमृत मुहूर्त आहे. तर या काळामध्ये देखील आपल्याला लक्ष्मीपूजन करता येईल आणि वही पूजन करता येईल. दुसऱ्या दुसरीकडे या दिवशी शनिवार असून देवी लक्ष्मीसोबतच शनीचा प्र प्रभाव असणार आहे. त्यामुळे या दिवसाचे महत्त्व आणखी वाढले आहे. शनी संबंधी जर आपण काही उपाय या दिवशी आपल्याला त्याचा लाभ घे लाभ होणार आहे. तर शनी प्रदोषा शनिवारचे उपाय काय करता येतील? तर त्या दिवशी काही गोष्टी जर तुम्ही इतरांना दान केल्या, त्यांना गरज आहे त्यांना तुम्ही ती आर्थिक परिस्थिती मजबूत होण्यासाठी तुम्हाला मदत मिळणार मदत मिळणार आहे. काळे तीळ, काळे कपडे आणि मोहरीचे तीळ, लोखंडी भा लोखंडी तांदूळ यांसारखे तुम्ही दान करणे शुभ मानले जाते. बघा, एक गोष्ट लक्षात घ्या, शनिवारी लोखंडी भांड्याचे दान करणे अत्यंत शुभ मानले जाते. मात्र या दिवशी लोखंड खरेदी करणे शुभ मानले जात नाही. त्यासोबतच देवी लक्ष्मीला जर आपण या काळात मातेच्या प्रिय वस्तू अर्पण केल्या तर त्याचा देखील आपल्याला शुभ फळ आपल्याला मिळतच असतं. त्यामुळे लक्ष्मी मातेला कमळाची फुलं, कमळाच्या बिया, खीर, गुलाबाचं फूल हे अतिशय प्रित प्रिय आहे. या व्यतिरिक्त हळकुंड, गोमती चक्र, कवड्या, धणे, दक्षिणाव्रती शंख, त्याचबरोबर मिठाची पुडी, लवंग, वेलदोडे यासारखे लक्ष्मी मातेच्या अतिशय प्रिय असणाऱ्या वस्तू आहेत. त्यामुळे या गोष्टीचा समावेश आपल्याला पूजेमध्ये आवर्जून करायचा आहे. आपल्याला पूजेमध्ये कुठल्या गोष्टीचा समावेश करायचा आहे हे तुमच्या लक्षात आलं असेल आणि मुहूर्त नेमका काय हे देखील तुमच्या लक्षात आलं आहे. तर लक्ष्मीपूजनासाठी शुभ मुहूर्त हा एकवीस ऑक्टोबर रोजी सूर्यास्तानंतर अमावस्येच्या प्रदोष काळात असला तरीही सायंकाळपासून प्रदोष काळ समाप्तीपर्यंत महत्त्वाचं म्हणजेच सूर्यास्तानंतर म्हणजेच दो दोन तास तीस मिनिटे हा कालावधीत नेहमीप्रमाणे लक्ष्मीपूजन करता येईल. पण प्रत्येकाच्या घरी संध्याकाळच्या संध्याकाळनंतर थोडीशी गडबड असते आणि त्यामुळे महिलांना या सेवा करणं शक्य होत नाही. तर त्यांनी सेवा करण्यासाठी आवर्जून एक शुभ मुहूर्त सांगितला आहे. पण सेवा करायला जर तुम्हाला वेळ भेटलाच नसेल तर तुम्ही या सेवा इतर जे शुभ मुहूर्त सांगितले आहेत त्यावेळी ती तुम्ही करू शकता. तुम्हाला मगाशी सांगितल्याप्रमाणे मुहूर्ताप्रमाणे पूजेची मांडणी तयारी करून घ्यायची आणि पूजेची मांडणी करायची आहे आणि छानपैकी लक्ष्मीपूजनाची आपल्याला सेवा आणि पूजा करून घ्यायची आहे, हे देखील लक्षात ठेवा. लक्ष्मीपूजनाच्या दिवशी आपल्याला अशी एक वस्तू दान करायची आहे जी आपण वर्षभर कधीही करत नाही.
ती वस्तू खरे तर कोणालाही दान करू नये असं म्हटलं जातं, कारण अतिशय महत्त्व आहे. ती वस्तू काय तर बघा, झाडू. झाडू बघा, आपल्या लक्ष्मीपूजनामध्ये झाडूला विशेष महत्त्व सांगितलं आहे. आपल्या घरामध्ये जो झाडू असतो त्याचा त्याला विशेष महत्त्व असतं. साधं त्याला पाय लागला तरीही आपण त्याला नमस्कार करतो आणि क्षमा मागतो, कारण ती लक्ष्मी स्वरूप आपण मानत असतो. कारण झाडू आपल्या घरातील अलक्ष्मी दारिद्र्य बाहेर काढण्याचं काम करत असते, म्हणून हा झाडू विशेष मानला जातो. आता आपल्याला घरातील झाडू इतरांना वापरायलाही देऊ नये. थोड्या वेळासाठी जरी मागितला तरीही कधीच आपण आपला झाडू इतरांना देऊ नये आणि तो दान मा दानही करू नये. लक्ष्मीपूजनाच्या दिवशी मात्र तुम्ही झाडूचं दान करू शकता, पण हे झाडूचे दान तुम्हाला कोणाला करायचं आहे तर हे झाडूचं दान तुम्हाला फक्त आणि फक्त कुठल्या तरी मंदिरातच करायचं आहे. तुमच्या आजूबाजूच्या, मग ते गणपतीचं मंदिर असो, स्वामी समर्थ केंद्र असू द्या किंवा कुठलंही मंदिर असू द्या, त्या ठिकाणी जाऊन तुम्हाला गुपचूप झाडूचं दान करायचं आहे, जेणेकरून ते मंदिर जाण्यासाठी तो झाडू उपयोगात येणार आहे. पण हे झाडूचं दान हे गुप्तपणेच करायचं आहे, ते साधं कोणालाही कळता कामा नये. अशा प्रकारे जर आपण झाडूचं गुप्तदान केलं तर त्याचं फळ आपल्याला नक्कीच मिळत असतं. त्यामुळे अगदी ब्रह्ममुहूर्तावर उठून पहाटेच्या वेळी जेव्हा मंदिरात कोणीही नसतं त्यावेळी जाऊन तुम्हाला अशा प्रकारे झाडू त्या ठिकाणी ठेवून यायचं आहे. भले तुम्ही झाडू आज खरेदी करून आणलेला असेल तरीही तुम्हाला लक्ष्मीपूजनाच्या पहाटे झाडू त्या ठिकाणी नेऊन ठेवायचं आहे. अशा प्रकारे झाडूचं गुप्तदान तुम्ही केलं तर वर्षभर तुमच्या घरातलं कशाचीच कमी राहणार नाही. आपल्या घरातील दरिद्रता, त्यासोबतच आपल्या घरातील गरिबी, आर्थिक संकटे दूर होण्यासाठी या हा एक उपाय अत्यंत महत्त्वाचा आहे. त्यासोबतच कष्ट करणं तर आपल्याला गरजेचंच आहे, कारण कष्टाश कारण कष्टाला पर्याय नाही, पण कष्टाला न्याय मिळवण्यासाठी, योग्य तो प्रतिसाद मिळवण्यासाठी दान केल्याशिवाय दान करणे, काही गोष्टी आवर्जून खरेदी केल्या आणि त्या आपल्या पूजेमध्ये समाविष्ट केल्या आणि आपल्या तिजोरीत ठेवल्या तर निश्चितच आपल्या घराची भरभराट व्हायला वेळ लागत नाही. तर लक्ष्मीपूजन करायचं आहे, पण ते जर योग्य शुभ मुहूर्तावर बघून जर आपण त्या गोष्टी केल्या तरच त्याचं निश्चित फळ आपल्याला मिळतं आणि ते दुपटीनं मिळत असतं, लक्षात घ्या. तर शुभमुहूर्तावर लक्ष्मीपूजन करा आणि लक्ष्मी मातेचा आणि कुबेर देवताचा आशीर्वाद प्राप्त करून घ्या. बघा, तुम्ही तुम्ही हा व्हिडिओमध्ये मी आपल्याला वर्षातून एकदा करता येणारे हे उपाय अतिशय महत्त्वाचे आहेत ते सांगितले आहेत. लाजाळूच्या बिया असतील किंवा जे काही असतील ह्याचा व्हिडिओ हा व्हिडिओ आहे. आजची माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. अशी नवनवीन माहिती जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. तसेच हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल अगदी मनापासून मी तुमचे आभारी आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.